तर ज्वारीच्या पिठापासून आज बनवणार आहोत आपण कुकीज. येस, ज्वारीपासून किंवा ज्वारीच्या पिठापासून सुद्धा कुकीज, बिस्किटं तुम्ही बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने healthy, gluten free, sugar free अशी ही कुकीज आहे आणि खूप टेस्टी आणि डिलिशियस आहे. चला बघूयात कशी करायची ते. तर सगळ्यात आधी इथे मी अर्धा कप एवढा गूळ, म्हणजेच गुळाची जी पावडर हल्ली मार्केटमध्ये मिळते ती घेतलेली आहे आणि साधारणतः 50 ग्रॅम एवढं बटर घेतलेलं आहे. बटरचा जो 100 ग्रॅमचा स्लॅब येतो तो अर्धा करून घेतला तरीही चालेल किंवा तुमच्याकडे जर मेजरिंग स्केल असेल तर त्याने मोजून घेतलं तरीही चालेल. 50 ग्रॅम आपण अमूलचं बटर मी इथे घेतलेलं आहे आणि 50 ग्रॅम पीनट बटर जे असतं, जे आता बाजारामध्ये इझिली अवेलेबल असतं, खाण्यासाठी हेल्दी असतं, तर ते 50 ग्रॅम मी इथे घेतलेलं आहे. इथे मी थोडासा क्रंची व्हर्जन जो येतो पीनट बटरचा तो वापरलेला आहे. जर तुम्हाला पीनट बटर वापरायचं नसेल तर नॉर्मल बटरची क्वांटिटी वाढवू शकता किंवा तुम्ही या पीनट बटरऐवजी तूपसुद्धा घालू शकता. आता हे चांगलं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स सगळे ॲड करणार आहोत. तर सगळ्यात आधी अर्धा कप किंवा अर्धी वाटी इथं घेतलेलं आहे मी ज्वारीचं पीठ, 1 टेबलस्पून मी ओट्सची पावडर ओट्सला मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, 1/4 कप बेसन यामध्ये मी घेतलेला आहे, अर्धा teaspoon baking powder, 1/4 teaspoon baking soda घेतलेला आहे. जर या रेसिपीचं तुम्हाला ग्रॅममध्ये मेजरमेंट हवं असेल तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला मस्त असे चाळून घ्यायचे आहेत, ज्यामुळे त्यामध्ये थोडंसं एरिएशन तयार होतं आणि सोबतच बऱ्याच वेळा या पिठामध्ये लम्स असतात. आपण यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामध्ये थोडे लम्स असतात, तर ते राहणार नाहीत. तर आता हे सगळं आपण छान हाताने मिक्स करून घेणार आहोत. खूप असं जसं आपण पोळ्यांचं किंवा कणिक मळतो रोजची, तसं याला मळायचं नाही आहे. हलक्या हाताने याला फक्त आपल्याला मिक्स करत जायचं आहे, जेणेकरून आपण जेवढे इन्ग्रेडियंट्स यामध्ये घातलेले आहेत तेवढे सगळे मिक्स झाले पाहिजेत. तर फार प्रेशर न देता याला मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चोको चिप्स तुम्ही घालू शकता किंवा माझ्याकडे ते अमूलचं जे चॉकलेट येतं ते मी घेतलेलं होतं, जे शुगर फ्री असतं, बारीक चॉप करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. नुसत्या अशा कुकीज बनवल्या तरीही चालतात, परंतु जनरली ज्वारीच्या पिठापासून जर हेल्दी कुकीज बनवल्या तर मुलंही थोडंसं हेल्दी खातात आणि त्यामुळे मी इथे यामध्ये चोको चिप्स घातलेले आहेत, ज्यामुळे मुलं आवडीनं खातात. तर आता सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला असं वाटलं की बाइंडिंग थोडी कमी आहे तर 1 टेबलस्पूनपर्यंत तुम्ही दूध घालू शकता, परंतु थोडं थोडं घाला, गरज असेल तरच घाला, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, चांगली बाइंडिंग होत असेल तर. आता तुम्हाला जेवढ्या मोठ्या आकारामध्ये कुकीज करायची त्याप्रमाणे करू शकता. आता बाजारामध्ये या ज्या कुकीज आहेत त्या मिळतात, तर त्या छोट्या साईजच्या असतात किंवा काही ठिकाणी मोठ्याही असतात. तर साधारणतः 50 ते 60 ग्रॅमचा एक गोळा तुम्ही घेऊ शकता किंवा मी आता छोट्या छोट्या बनवलेल्या आहेत, तर साधारणतः 7 ते 8 कुकीज छोट्या साईजच्या एवढ्या साहित्यामध्ये होतात.
तर आता 170 डिग्रीला साधारणतः 15 ते 20 मिनिटं दोन्ही कॉईल ऑन करून बेक करायचं आहे. आणि जर तुम्हाला ओव्हन OTG तुमच्याकडे नसेल तर गॅसवर कुकीज कशा बेक करायचा याचा ऑलरेडी मी भरपूर अशा कुकीजच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्यामध्ये सुद्धा दाखवलेलं आहे. तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघू शकता त्यासाठी बेकिंग गॅसवर कसं करायचं. आणि इथे बघा मस्त अशा कुकीज तयार झालेल्या आहेत. ही कुकीज खाल्ल्यानंतर मुलांना कळणार सुद्धा नाही की या ज्वारीच्या पिठापासून बनलेल्या आहेत. एकदम हेल्दी आहेत, मुलंही बिंदास खाऊ शकतात, आपणही बिंदास त्यांना देऊ शकतो. जर तुम्ही डाएटवर असाल तर तुम्ही या कुकीज खाऊ शकता. ज्यांना ग्लुटनचा त्रास आहे ते खाऊ शकतात, ज्यांना साखर चालत नाही ते सुद्धा या कुकीज बिनधास्त खाऊ शकतात. त्यामुळे ओव्हरऑल सगळ्यांसाठीच खूप हेल्दी रेसिपी आहे. तर चला, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि फॉलो करायला सुद्धा विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.